नागेशनाथ महाराज अखंड हरिनाम सप्ताह निमित्ताने आज आपल्या सप्तेचा समारोप महंत दत्तगिरी महाराज यांच्या मधुर वाणीतून कीर्तन सेवा या ठिकाणी पार पडली. तसेच या ठिकाणी आपला भंडाऱ्याच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह गेली एकोणतीस वर्षांमधून पदार्पण केलेले आपण. हा कार्यक्रम अतिशय थोडक्यातून आज या कार्यक्रमाची रूपरेषा जर बघितली तर हा कार्यक्रम इतका मोठा की त्याला त्याची आम्ही शब्दातून त्याची पुष्टी होणार नाही, इतका हा कार्यक्रम नागापूरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आपण साजरा करतोय. तसेच या ठिकाणी या सात दिवस सात वार्डांनी या ठिकाणी अतिशय सुंदर अशा पंक्तींचं नियोजन करून सर्व आलेल्या भाविकांना महाप्रसादाची संध्याकाळची व्यवस्था केलेली आहे. त्यांचंही मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि भजनी मंडळाच्या वतीनं त्या सर्व तरुण मित्रमंडळीचं मी हार्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणी सात दिवस कीर्तन सेवा या ठिकाणी पार पडली. या ठिकाणी दोन हजार पंधरा मध्ये सद्गुरू गंगागिरीजी महा गगनगिरी महाराज यांच्या पदस्पर्शाने ही पा ही भूमी पावन झालेली, यांचा सप्ताह या ठिकाणी झालेला आहे. तसेच या ठिकाणी आमचे ग्रामदैवत गणपती बाप्पा मा जे बजरंगबली आणि नागेशनाथ महाराज गोसाई बाबा हे या ठिकाणी आमचे ग्रामदैवत म्हणून आम्ही त्यांची वर्षानुवर्ष आमच्या पिढ्यानुपिढ्या त्यांच्यावाला या ठिकाणी सेवा करीत आलोय आणि त्यांच्या कृपा आशीर्वादानेच आज हे काही मोठं भूषण आज ही जनजनता जनजनता या ठिकाणी दिसती, हे त्यांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी आम्हाला मिळालेला प्रसाद आहे. आणि असाच हा प्रसाद जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे कार्य, हे सत्कार्य असंच वाढत वाढत पुढे जावो अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी आमच्या सर्व ग्रामदेवतांना प्रार्थना करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय गगनगिरी.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग, विठू नामात दंग, नाद नभी उधळला गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा.
आ- आठ दिवस एकदम उत्साहाच्या वातावरणात, सप्ताहाच्या एकदम खेळीमेळीच्या वातावरणात सप्ताह पार पडला. ते एकदम व्यवस्थित सर्व तरुण मित्रमंडळांनी सप्ताहाचे सात दिवस अ, याचे अ, महाप्रसादाचे आयोजन केले. दररोज कीर्तन, अ, काकडा कीर्तन, गाथा भजन अ, याचे दररोज आयोजन केले होते. आज अ, काल्याचं कीर्तना कीर्तनाने या सप्ताहाची सांगता झाली. दत्तगिरी महाराज यांचं आज काल्याचं कीर्तन होतं. या निमित्ताने आज आणि आता साधारण हजार पंधराशे एक भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. या सप्ताहासाठी सर्व तरुण मित्रमंडळ, गावातील स- नागरिक, भजनी मंडळ सगळ्यांचे सहकार्य लाभले, त्याबद्दल सर्वांचे आभार.